जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या अठ्ठ्याण्णव शाळांना इमारती नसल्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उघड्यावरची शाळा आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलन आज सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता करण्यात आले. यावेळी अनेक सामाजिक कार्यकर्ते, संघटना, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या अठ्ठ्याण्णव वस्ती शाळा यांना इमारत विरहित असून ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणासाठी पायाभूत सुविधांचा अभाव आहे. गेल्या दहा वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून उघड्यावर झाडाखाली, पत्र्याच्या शेडमध्ये, समाज मंदिरात अथवा किरायाच्या एका रूममध्ये शाळा भरत आहेत. त्यामुळे इमारत बांधकामासाठी जिल्हा वार्षिक योजना वार्षिक सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत जिल्हा परिषदेच्या क्षेत्रातील शाळांसाठी पायाभूत सुविधा निर्माण करणे या लेख शीर्षाखाली तातडीने निधी मंजूर करून देऊन इमारत बांधकाम करण्यात यावे, या प्रमुख मागणीसाठी आज सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रतिकात्मक शाळा भरवण्यात आली. तसेच जिल्हा प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी उघड्यावरची शाळा आंदोलन या ठिकाणी करण्यात आले. यावेळी शेख युनुस, शेख मोबी, मुस्ताक शेख, शिवशर्मा शेलार, अशोक येडे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांची देखील सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
मतदारसंघामध्ये येतात त्या ठिकाणी सहा, एकूण अठ्ठावीस शाळा या ठिकाणी वस्ती शाळा आहेत. संबंधित प्रकरणामध्ये गेल्या तीन चार वर्षापासून आम्ही वारंवार जिल्हा प्रशासनाला आंदोलन करत आहोत, निदर्शनास आणून देत आहोत की ग्रामीण भागातल्या मुलांचं शिक्षण जे आहे त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. मला तर असा संशय आहे की संस्था चालकांच्या मनमर्जी करण्यासाठी किंवा संस्था चालकांच्या शाळा जास्त चालावात, कारण बऱ्याचशा शाळा ज्या आहेत त्या संस्था खाजगी संस्था चालक शाळा ज्या आहेत त्या पुढाऱ्यांच्या. मग एकंदरीत मला प्रश्न असा पडतोय की जिल्हा परिषदेला त्यांच्या शाळा ज्या आहेत त्या बंद करायच्या का? ग्रामीण भागातील जे मुलं आहेत त्यांचं शिक्षण थांबवायचं आहे का, हा प्रश्न आहे. याविषयी आपण वारंवार आंदोलन केले आहेत. काही दिवसापूर्वी वडवणी तालुक्यातील वंजारवाडी या ठिकाणी जी शाळा होती ती शाळा दहा ते बारा वर्षापासून त्या ठिकाणी भरत होती. लोकवर्गणीतून पत्र्याचं शेड केलं होतं, त्या शेडमध्ये भरत होती. मात्र वादळ वाऱ्याचं शेड उडून गेलं. त्यानंतर तिथल्या मुलांना पाऊस आल्यानंतर जनावरांच्या गोट्यामध्ये बसावं लागतं. त्याच पद्धतीनं बीड तालुक्यात तब्बल अठ्ठावीस वस्ती शाळा आहेत ज्या शाळांना स्वतःची इमारत नाहीये. या शाळा कमीत कमी बारा ते तेरा वर्षापासून झाडाखाली किंवा पत्र्याच्या शेडमध्ये भरतात. एकंदरीत जर पाहिलं तर ग्रामीण भागातील जे पालक आहेत त्यांची अशी खंत व्यक्त करतात की आमच्या मुलांना शिक्षणाचा अधिकार नाहीये का?
अशा प्रकारे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उघड्यावरची शाळा आंदोलन करण्यात आले.